नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
अनिल बागणे यांच्या वाढदिवसानिमित्त 1100 झाडांचं वृक्षारोपण. विद्यार्थी शिक्षकांचा सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक गावात उपक्रम. यड्राव येथील शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांच्या वाढदिवस कोल्हापूर, सांगली व सीमा भागातील अनेक गावात 1100पेक्षा अधिक झाडांचं वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. शरद शैक्षणिक संकुलातील विद्यार्थी व शिक्षकांनी मिळून हा सामाजिक उपक्रम राबवला. उद्योजक श्री बागणे यांच्या वाढदिवसानिमित्त संस्थेकडून प्रत्येक वर्षी सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. यावर्षी विद्यार्थी व सर्व स्टाफनं महावृक्षारोपण केलं. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यासह कर्नाटक सीमा भागातील विद्यार्थ्यांनी आपल्या गावात, घराच्या परिसरात, सार्वजनिक जागेत व शेतात वृक्षारोपण केलं. यामध्ये सीताफळ, आवळा, जांभूळ, चिंच या फळझाडांसह इतर झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. वाढदिवसानिमित्त शनिवार सायंकाळपासूनच वृक्षारोपणास सुरुवात झाली. दिवसभर विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण करून सोशल मीडियावर फोटो शेअर केले. शरद इंजिनिअरिंग, शरद पॉलिटेक्निक, शरद कृषी, शरद ITI, Sharad science and commerce, Sharad hospital, Sharad pharmacy, Sharad nursing, Sharad school या संस्थांनी हा उपक्रम राबवला. विद्यार्थ्यांनी सर्व महाविद्यालय परिसरातही वृक्षारोपण करण्यात आलं. माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सन्मान करून शुभेच्छा दिल्या. तसेच शैक्षणिक, सामाजिक, सहकार, राजकीय, धार्मिक, आर्थिक क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून व फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. तसेच महाविद्यालयीन स्टाफनं कॉलेज ते नृसिंहवाडी पायी जाऊन दर्शन घेतलं. तसेच वृद्धाश्रमाला मदत केली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.